नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. परीक्षेमध्ये वारंवार आपल्याला एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे भारतातील महत्त्वाचे पक्षी अभयारण्य. तर भारतातील महत्त्वाचे पक्षी अभयारण्य आणि त्यांचे राज्य कोणते आहेत, म्हणजे एखाद्या पक्षी अभयारण्याचं नाव दिले जाते आणि हे कोणत्या राज्यातील पक्षी अभयारण्य आहे असा प्रश्न ठळक आपल्याला विचारला जातो. आणि आतापर्यंत अशा टॉपिकवर आलेले प्रश्न एक्झाममध्ये त्याच्यावरच हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. यामध्ये फक्त महत्त्वाचेच पक्षी अभयारण्य बघितले जाते की त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. आता अलीकडेच आता आपल्याला NTPCच्या एक्झाम सुरू होताना दिसतील, तर त्यामध्ये म्हणजे त्या पेपरमध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतीलच. बघा, आता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. सुरुवातीला आपण पाहू महाराष्ट्रामधले महत्त्वाचे पक्षी अभयारण्य. तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर एक नंबरचं जर बघितलं तर जायकवाडी पक्षी अभयारण्य अतिशय महत्त्वाचं पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर जवाहरलाल नेहरू बर्ड्स अभयारण्य आहे. त्यानंतर कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. या कर्नाळासारखंच एक पक्षी अभयारण्य आहे, त्याचं नाव आहे नरनाळा. काय? नरनाळा. आता हे नरनाळा पक्षी अभयारण्य जर बघितलं तर अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतेच. कर्नाळा वेगळं, कर्नाळा हे कुठे? रायगड जिल्ह्यामधलं, आणि नरनाळा कुठे? तर आपल्या अकोला जिल्ह्यामधलं. त्यानंतर मायणी पक्षी अभयारण्य आहे, नायगाव मयूर अभयारण्य आहे, हे मोराईसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य आहे. हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे पक्षी अभयारण्य आहे. यामधील कर्नाळावरती बऱ्याचदा प्रश्न विचारला आहे, जायकवाडीवरती आहे, नायगाव मयूर अभयारण्यावरती सुद्धा बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. सरळ प्रश्न येतो परीक्षेमध्ये की हे अभयारण्य कोणत्या राज्यातील आहे, तर महाराष्ट्रातील हे अति हायली इम्पॉर्टंट काय हायली इम्पॉर्टंट काय आहेत पक्षी अभयारण्य आहेत महाराष्ट्रातील. आता बघा, हिमाचल प्रदेशमधले बघू आपण, बंदली वन्यजीव अभयारण्य आहे, त्यानंतर कैस वन्यजीव अभयारण्य आहे, त्यानंतर पॉंग डॅम तलाव वन्यजीव अभयारण्य आहे. झारखंडमध्ये जर गेलो आपण तर उधवू तलाव पक्षी अभयारण्य अतिशय फेमस आहे. त्यानंतर लक्षद्वीपमध्ये पिट्टी वन्यजीव अभयारण्य आहे, पक्ष्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर गुजरात राज्यामधले सुद्धा बऱ्याचदा विचारल्या जातात, जसं की खिचाडिया तलाव आणि पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर कच्छ वाळवंट फ्लेमिंग पक्षी अभयारण्य आहे, हा आला तर तुम्ही तसंच टिक करू शकता. त्यानंतर नल सरोवर पक्षी अभयारण्य आहे, नलिया गवताळ प्रदेश आहे, पोरबंदर हे सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता, पोरबंदर पक्षी अभयारण्य. त्यानंतर ठोळ तलाव पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर आसाम, आसाममधला बोर्डोबाम म्हणजेच बिलमू आहे. त्यानंतर पाणी दिहिंग पक्षी अभयारण्य आहे. राजस्थानमधलं डेझर्ट राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर केवलदेव आणि भरतपूर हे अतिशय महत्त्वाचं आहे. केवल भरतपूर म्हणतो आपण त्याला. या भरतपूरचं हे जे अभयारण्य आहे, पक्षी अभयारण्य अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं आहे की भरतपूर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे, तर ते राजस्थान. छत्तीसगडमधलं सिटी पक्षी अभयारण्य ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशमधले इम्पॉर्टंट आहेत कोल्लेरू पक्षी अभयारण्य आहे, मंजिरा पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर श्रीलंका मल्लेश्वरा वन्यजीव अभयारण्य आहे. त्यानंतर रोलपाडू ग्रेट इंडियन बर्ड्स अभयारण्य आहे. त्यानंतर नेलपट्ट पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे उत्तराखंडमधले. उत्तराखंडमध्ये बघायला जाईन आपल्याला आसन बॅरेज वेटलँड पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर झिलमी झील पक्षी अभयारण्य आहे. झिलमी झील पक्षी अभयारण्य बऱ्याचदा विचारलेलं आहे, कुठच्या राज्यामधलं आहे तर उत्तराखंडमधलं. त्यानंतर हरियाणामधलं सुलतानपूर पक्षी अभयारण्य बऱ्याचदा विचारल्या जाते. जसं की भरतपूर विचारल्या जाते. भरतपूर कोणती तर राजस्थानमध्ये आणि सुलतानपूर कुठे तर हरियाणामध्ये. ध्यानात ठेवायचं आहे, कम्पेअर करायचं आहे. सुलतानपूर हरियाणात आहे आणि भरतपूर कुठे आहे राजस्थानमध्ये. तसंच भिंडावास पक्षी अभयारण्य आहे, यावर सुद्धा रेल्वेमध्ये पक्षीत प्रश्न आलेला आहे. <clears throat> त्यानंतर सिक्कीमचा किटम पक्षी अभयारण्य आहे. पंजाबमधलं हरिके तलाव पक्षी अभयारण्य आहे. ओडिसामध्ये जर गेलो तर नलाबना पक्षी अभयारण्य आहे. नागालँडमध्ये खोनोमा निसर्ग संवर्धन आणि काय आहे टुगोपन अभयारण्य आहे. त्यानंतर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये सर्वात महत्त्वाचे अभयारण्य आहे. मध्य प्रदेशमध्ये टायगर रिझर्वसुद्धा भरपूर आहे. त्यानंतर वन्यजीव अभयारण्यसुद्धा आहेत. अलीकडेच तुम्ही रातापाणी वगैरे बघितला असेल. त्यानंतर माधव सुद्धा बघितलेला असेल, माधव अभयारण्य हे अलीकडेच ॲड झालेले आहेत. तर हे मध्य प्रदेशमधलेच आहे. तर मध्य प्रदेशमधले महत्त्वाचे जर बघितले आपण तर घाटीगाव बर्ड्स अभयारण्य आहे. त्यानंतर करेरा बर्ड्स अभयारण्य आहे. त्यानंतर सेलाना खरमोर लेझर फ्लोरिकन अभयारण्य आहे. हे मध्य प्रदेशमधले पक्षी अभयारण्य बघत आहे फक्त. पश्चिम बंगालमध्ये जर गेलो तर चिंतामणी कार पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर हा कुलिक पक्षी अभयारण्य बघायला मिळते आपल्याला. त्यानंतर इम्पॉर्टंट मध्य प्रदेश बघितला आपण आणि पश्चिम बंगाल बघितला. त्यानंतर केरळमधले सुद्धा बऱ्याचदा परीक्षेत प्रश्न आलेले आहे. सुलनूर मटार पक्षी अभयारण्य, त्यानंतर कडलुंडी पक्षी अभयारण्य, त्यानंतर कुमारकोम पक्षी अभयारण्य, त्यानंतर मंगलवन पक्षी अभयारण्य, त्यानंतर थत्तेकड किंवा सलीम अली पक्षी अभयारण्य. हे सलीम अली पक्षी अभयारण्य बऱ्याचदा विचारल्या जाते. सलीम अली थत्तेकड किंवा सलीम अली पक्षी अभयारण्य कुठचं आहे तर केरळ या राज्यामधले आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे कर्नाटक. कर्नाटकमधले बऱ्याचदा पेपरमध्ये आलेले आहे. त्यानंतर आदी चंचुनागीर वन्यजीव अभयारण्य बघायला मिळते. त्यानंतर बंकापूर मोर संवर्धन पक्षी अभयारण्य. बंकापूर हे पक्षी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे तर मोरांसाठी प्रसिद्ध आहे. जसं मयूर आपल्या महाराष्ट्रातलं मोरांसाठी प्रसिद्ध आहे नायगावचं. त्यानंतर घटप्रभा पक्षी अभयारण्य कर्नाटकमध्ये आहे. त्यानंतर कोल्लेरू बेल्लूर समुदाय पक्षी अभयारण्य आहे. गुडवी पक्षी अभयारण्यावर प्रश्न आलेला आहे. गुडवी कोण्या राज्यातील पक्षी अभयारण्य आहे तर ते कर्नाटक. त्यानंतर रंगनाथिट्टू पक्षी अभयारण्य कर्नाटकमध्ये बघायला मिळते. बघा, या अभयारण्यावर बऱ्याचदा प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. त्यानंतर अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला वेळेवरती अपडेट देता येईल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.